सांगली येथील 4 वर्षाच्या चिमुकलीचा बलात्कार करून खून झालाय. सांगलीच्या जत तालुक्यातील करजगी गावातील ही घटना आहे. चिमुकलीच्या घराशेजारी राहणाऱ्या संशयितानेच हे कृत्य केल्याची माहिती समोर येते. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती. या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग पुजारी याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. संशयित आरोपी हा बालिकेच्या घराशेजारीच राहण्यास आहे. संबंधित बालिका गुरुवारी सकाळपासून बेपत्ता होती. नातेवाईकांनी दिवसभर तिचा शोध घेतला, परंतु ती मिळून आली नव्हती. बालिका बेपत्ता असल्यामुळे गावात दवंडी पिटवून शोध करायला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी पोलीस देखील त्या गावात आले. यावेळी सोमलिंग कल्लीराम पुजारी हा पोलिसांना आढळून आला. त्याच्यासाठी यावेळी सोमलिंग कल्लीराम रामलिंग पुजारी हा पोलिसांना संशयितरित्या आढळून आला. त्याची झडती घेतली असता पत्र्याच्या पेटीमध्ये मुलीचा मृतदेह मिळून आला. पोलिसांनी खाक्या दाखवताच स्वतःच बलात्कार करून खून केल्याची कबुली त्याने दिली. परंतु या घटनेमुळे सांगली जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. SK news Marathi, Jat, Sangli.
त्या ठिकाणी तुम्ही भेट झाला, काय तुम्हाला त्यात आढळून आले, काय नेमकं परिस्थिती आहे आताची?
आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. त्याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येत आहे, त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
सर, आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की पोरीवर बलात्कार झाला, हे झाला आहे, म्हणजे असं काय घटना घडल्यानंतर जे जनतामध्ये आक्रोश जो निर्माण व्हायला लागला आहे त्याबाबत पोलीस यंत्रणा याकडे कसं बघणार?
आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळावर आम्हाला बॉडी मिळाली, त्यानुसार आम्ही खुनाची घटना आहे एवढं तर आम्हाला दिसतंय. डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात, पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरवू.
जनता म्हणजे गरजे गावातले जे जनता आहे त्यांना काय असणार आपण पोलिसांतर्फे?
आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे. माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आम्हाला तपास करू द्या त्या कामी आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे. आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू.
हाँ, SP साहब से आहे ऊपर जो तुम्हारा समाधान करना तो तुम्हें स्टेशन से बोलो. हाँ, वो सब ना.